नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आपलं प्रकरण चाललंय 38वं, सम्रथाई का अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 4 ते 6. भाग आपला चाललाय 227वा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
एक खड़े ही सबल है और खड़ा बिललाई. साई मेरा सुलखना सूता दे जगाई, सूता दे जगाई. एक खड़े ही सबल है और खड़ा बिललाई. साई मेरा सुलखना सूता दे जगाई, सूता दे जगाई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. लहई, लहई म्हणजे प्राप्त करतो, बिललाई म्हणजे रडतो, सुलखना म्हणजे सुलक्षणी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. काही व्यक्तींना प्रतीक्षा करण्याची आवश्यकता नसते. उभ्या उभ्याच त्यांना इच्छित गोष्टी मिळूनही जातात, तर काही प्रतीक्षा करत करत व्याकुळ होऊन जातात. माझा स्वामी सुलक्षणी आहे, तो झोपलेल्याला जाग करतो. मनुष्याचं ध्येय भगवत प्राप्ती करून घेणं आहे, पण ती कधी प्राप्त होईल याचा गणिती हिशोब सांगता येत नाही. काही व्यक्तींना ती लगेचच होते, तर काही व्यक्तींचं आयुष्य प्रतीक्षा करण्यातच संपतं. त्या त्या व्यक्तीच्या मनातील भाव, त्यांनी केलेले प्रयत्न यावरच प्राप्तीचा कालावधी ठरत असतो. 2 मैल अंतर एखादा हळूहळू चालत असेल तर त्याला पोचायला वेळ लागेल, परंतु जो झप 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 चालेल तो लवकर पोचेल. हाच नियम भगवत प्राप्तीच्या बाबतीतही आहे. ज्याच्या मनाला भगवत भेटीची तळमळ लागलेली आहे, त्याच्याशिवाय आपलं आयुष्य व्यर्थ वाटत आहे, त्याला लगेचच भगवंत प्राप्त होतो. पण ज्याचा परमार्थ निकडीचा नसून सवडीचा आहे, त्याला भगवत प्राप्तीसाठी ताटकळत राहावं लागतं. भगवंत मात्र सुलक्षणी आहे, तो झोपलेल्यांना देखील जाग करतो आणि त्याला योग्य मार्ग दाखवत असतो. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
एकाला त्या सहज प्राप्ती, एक रडत राहतो. सुलक्षणी तो असे परमेश, झोपल्यास जागवतो, झोपल्यास जागवतो. एकाला त्या सहज प्राप्ती, एक रडत राहतो. सुलक्षणी तो असे परमेश, झोपल्यास जागवतो, झोपल्यास जागवतो.
पुढचा दोहा ऐकूयात पाचवा.
सात समंद की मसी करो, लेखन सब बनराए. धरती सब कागद करो, हरिगुण लिखा न जाए. सात समंद की मसी करो, लेखन सब बनराए. धरती सब कागद करो, हरिगुण लिखा न जाए.
अर्थ ऐकूयात. त्या भगवंतांचं गुण गाण्यासाठी 7 समुद्रांची शाई आणि सर्व वृक्ष कापून त्यांची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला, तरी त्याचे गुण लिहित बसलं तरी सुद्धा संपणार नाहीत. या दोह्यावर संस्कृत सुभाषिताची छाप आहे. ऐकूयात आपण ते सुभाषित.
असितगिरिसमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे, सुरतरुवरशाखा लेखनी पत्रमूर्वी. लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं, तदपि तव गुणानामीश पारं न याति.
अर्थ ऐकूया सुभाषिताचा. हे देवा, काळ्या डोंगराप्रमाणे शाई, समुद्राची दौत, कल्पवृक्षाच्या फांदीची लेखणी, पृथ्वीचा कागद करून स्वतः सरस्वती जरी सर्व काळ लिहायला बसली तरी हे देवा, तुझ्या गुणांचा पार लागणारच नाही. हो, भगवंताचे गुण कितीही गायले ना तरी ते कमीच ठरतात. गाणारा थकेल पण त्याचे गुण काही संपणार नाहीत. कबीर या प्रकरणात भगवंतांचे गुण गात आहेत आणि तो अवर्णनीय आहे असं त्यांना सांगायचं आहे. पृथ्वीला लवण, इक्षू, दधी, क्षीर, मधु, मदिरा, धृत अशा 7 समुद्रांचा वेढा आहे असं पुराण वर्णन करतात.
पूर्वी लिखाणासाठी शाई घरी बनवली जात असे आणि लाकडापासून बनवलेल्या बोरूचा उपयोग लेखनासाठीच केला जात असे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सात समुद्रांची ती शाई वनराजी चाटा, पृथ्वीचा कागद जरी केला समावेना तो गुणा. सात समुद्रांची ती शाई वनराजी चाटा, पृथ्वीचा कागद जरी केला समावेना तो गुणा.
पुढचा दोहा ऐकूयात, सहावा.
अबरन कौ का बरनिये मोपे लख्या न जाए, अपना बाना बाहिया कही कही थाके माई. अबरन कौ का बरनिये मोपे लख्या न जाए, अपना बाना बाहिया कही कही थाके माई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. अबरन, अबरन म्हणजे वर्णरहित, बाना वर्ण, बाहिया चालवणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो भगवंत अवर्ण म्हणजे अरूप आहे, अवर्णनीय आहे, त्याचं वर्णन कसं करता येईल? त्यामुळे मी त्याचं वर्णन करू शकत नाही. प्रत्येक साधक आपापल्या रुचीनुसार त्याचं वर्णन करतात आणि वर्णन करता करता थकून जातात. जी गोष्ट सगुण साकार असते ती इंद्रियांनी अनुभवता येते आणि त्याचं मनुष्य वर्णन करू शकतो. पण परमात्मा निर्गुण निराकार आहे. इंद्रियांच्या अतीत असल्यामुळे तो स्थूल डोळ्यांनी पाहताही येत नाही. मग त्याचं वर्णन कसं करता येणार? श्वेताश्वेतर उपनिषदात सांगितलेलं आहे की एकोवर्णी बहुधा शक्तियोगात, असं तो वर्णरहित असल्याचं सांगितलेलं आहे. आणि कबीरही उपनिषदांप्रमाणेच तो रंगरहित असल्याचं सांगतात. त्यांचा राम निर्गुण निराकार आहे, पण तरीही भक्त त्याचं वर्णन करताना दिसतात, कारण ते आपापल्या भावानुसार त्याच्यावर सगुणाचा आरोप करतात.
कोणाला तो शिवस्वरूपात दिसतो तर कुणाला विष्णू स्वरूपात दिसतो, कुणाला तो काळा पांडुरंग भासतो तर कुणाला राम किंवा कृष्णही भासतो. मग ते आपापल्या अनुभवानुसार त्याचं वर्णन करतात आणि पण तरीही त्याचं वर्णन ते योग्य वर्णन आहे असं होतच नाही. वास्तविक परमात्मतत्व ही अनुभवण्याची गोष्ट आहे, वर्णन करण्यासारखी नाही. असो, आपण आता ह्याच्यावरचीच मराठी झाकी ऐकूयात.
वर्णरहित तो कसे वर्णावे, लक्षिला न जाई. भावानुसार देव दिसे तो, खरे न वर्णन होई. वर्णरहित तो कसे वर्णावे, लक्षिला न जाई. भावानुसार देव दिसे तो, खरे न वर्णन होई.
आजचा भाग आपण इथेच संपवणार आहोत.